रंग तुझा लागला भाग चौदा, Extreme level of love. पण मला नाही वाटत तिने हे पैसे चुकीच्या कामासाठी वापरले असतील, बट तरी मी एकदा विचारून कन्फर्म करतो. अँड thanks मला इन्फॉर्म केल्याबद्दल. मी तिच्याशी बोलून तुला कळवतो. हर्ष म्हणतो, माय प्लेशर. बरं मी ठेवतो फोन, आणि हो बाकी लीगल प्रोसेस लवकरच पूर्ण होईल, so don't worry about that. Bye, take care. Aditya म्हणतो बाय. आदित्य फोन ठेवतो आणि तो आपल्याच विचारात हरवून जातो. आता पुढे आदित्य स्वतःशीच बोलतो, दिव्याने एवढी मोठी रक्कम कशाला काढली असेल आणि तिला जर एवढी मोठी अमाऊंट लागणार होती तर मला का नाही कळवलं? आजवर तिने माझ्यापासून कोणतीच गोष्ट लपवली नाहीये आणि तिलाही माहिती आहे की मी तिला कोणत्याच गोष्टीला कधीच नाही बोललो नाहीये, तरी ही गोष्ट तिने मला सांगितली नाही. मग हर्षच्या म्हणण्यानुसार दिव्या नाही, माझी दिव्या असं चुकीचं पाऊल नाही उचलणार. मी बोलतो तिच्याशी, उगाच इथे नको ते निष्ठ निष्कर काढत बसण्यापेक्षा तिच्याशी सविस्तर बोलून घेतो. माझा तिच्यावर पूर्ण विश्वास आहे, तिने ही रक्कम नक्कीच चांगल्या कामासाठी यूज केली असणार, बट I just hope असं असू दे. आदित्य आपल्या कामाला लागतो, पण त्याचं मन कामात लागतच नसतं. सतत दिव्याचाच विचार डोक्यात चालू होता. एकदाची सायंकाळ होते आणि आदित्य घरीच येतो. हॉलमध्ये बाबा टीव्ही बघत बसलेले असतात आणि आई सलोनी किचनमध्ये रात्रीच्या जेवणाची तयारी करत असतात. आदित्यला दिव्या मात्र दिसत नव्हती. आदित्य म्हणतो, बाबा दिव्या कुठे आहे? बाबा म्हणाले, अजून आली नाहीये ती. तेवढ्यात आई हॉलमध्ये येते. आई म्हणते, आजकाल ना खूप उशिरा घरी येतेय दिव्या. आदित्य जरा बोलतोस का तिच्याशी, नक्की काय चालू आहे तिचं? मी काही विचारलं की टाळाटाळ करते, तुला सांगेल ती नीट. आदित्य म्हणतो, हो ॲक्च्युली मला पण तिच्याशी थोडं बोलायचं होतं. आदित्य तिला फोन लावणार तेवढ्यात दिव्या घरी येते. सगळ्यांना असं पाहून ती थोडीशी गोंधळते. दिव्या म्हणते, काय झालं, तुम्ही सगळे मला असं का बघताय? आई म्हणते, दिव्या आजकाल तुझं बाहेर फिरणं खूप वाढलंय. मला माहिती आहे तुझं कॉलेज आहे, फ्रेंड्स आहेत, पण तरी तू आजकाल जरा वेगळं वागू लागलीयस. वेगळं म्हणजे विचित्रच. नक्की काय चालू आहे? दिव्या जरा चिडूनच बोलते, कुठं काय, आणि आज तुम्ही काय माझी चौकशी करण्याचं ठरवलं का? दिव्याला असं चिडलेलं पाहून आदित्य आश्चर्य होतो. तिने आजवर आईला असं उलट उत्तर कधीच दिलं नव्हतं. तो तिच्याजवळ जातो आणि तिला सोफ्यावर बसवतो. आदित्य म्हणतो, दिव्या असं का बोलतीयस तू? आईला तुझी काळजी आहे म्हणून तिने तुला काळजीपोटी विचारलं. दिव्या म्हणते, पण मला तिच्या बोलण्यात काळजी कमी आणि संशय जास्त जाणवत होता. आदित्य म्हणतो, दिव्या तुझा गैरसमज होतोय ग, खरंच असं काही नाहीये. बरं मला तुला काहीतरी विचारायचं होतं. दिव्या म्हणते, आता तुला काय विचारायचं अजून? आदित्य म्हणतो, हे बघ दिव्या, आमचा तुझ्यावर विश्वास नाहीये किंवा तू आमच्यापासून काहीतरी लपून चुकीचं वागतीये असंही आम्हाला बिलकुल म्हणायचं नाहीये, पण आम्हाला तुझी काळजी आहे ग. दिव्या म्हणते, आदित्य नीट सांगशील का काय झालंय?
आदित्य म्हणतो, दिव्या मला आज सकाळी हर्षचा फोन आला होता, आपला बँक मॅनेजर, आणि तो म्हणत होता की तू गेल्या महिन्यात आठ लाख काढलेत बँकेतून, खरं आहे का हे? सलोनीही तोपर्यंत हॉलमध्ये येते. आई म्हणते, काय आठ लाख? दिव्या एवढे पैसे कशाला हवे होते तुला? दिव्या म्हणते, ओके, म्हणजे मी आता माझे पैसे यूज पण करू शकत नाही का? आणि मग मी ते पैसे यूजच करू शकत नाही तर आदित्य नको करूस माझ्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर ह्यापुढे. बाबा म्हणाले, दिव्या अगं एवढी चिडतेस कशाला? आदित्यला काय म्हणायचं तर ते तरी ऐकून घे. दिव्या म्हणते, काय ऐकून घेऊ बाबा मी? आदित्य तुला काय वाटतंय, काय केलं असेल मी त्या पैशांचं? आदित्य म्हणतो, दिव्या माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि इथे प्रश्न मुळात पैशाचा नाहीच आहे. तू किती पैसे खर्च केले ह्याच्याशी मला काहीच घेणं देणं नाहीये. तू हवे तितके पैसे खर्च करू शकतेस, पण ते पैसे तू कुठे आणि काय यूज केले ते फक्त कळालं असतं तर बरं झालं असतं. दिव्या म्हणते, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना, मग झालं तर ते पैसे मी कुठेही वापरेन आणि तुला जर एवढंच प्रॉब्लेम असेल तर डॉन्ट वरी, मी तुझे ते आठ लाख लवकरच परत करीन. सलोनी म्हणते, दिव्या हे काय बोलतीयस? आदित्यला असं नव्हतं म्हणायचं, हे पैसे तुझेही आहेत, पण तुला इतक्या मोठ्या रक्कमेची गरज का पडली एवढंच जाणून घ्यायचं त्याला. दिव्या वैतागून बोलते, सलोनी तू तर मध्ये बोलूच नकोस, तुझा काहीही संबंध नाहीये आणि मुळात हे सगळं तुझ्यामुळेच होतंय. इनफॅक्ट तुझ्यामुळे आणि तुझ्या भा त्या भावामुळे. जेव्हापासून तुम्ही दोघे आमच्या लाईफमध्ये आलाय तेव्हापासून सगळं चुकीचंच घडत चाललंय. आई म्हणते, दिव्या हे काय बोलतीयस तू? तुला वेड लागलेय का? कुणाशी बोलतीये ह्याचं भान तरी आहे का तुला? वहिनी आहे ती तुझी, तुझ्या मोठ्या भावाची बायको. दिव्या म्हणते, मला चांगलंच ठाऊक आहे मी कुणाशी बोलतीये, पण मला हेच कळत नाहीये मी तुमच्याशी बोलतीये तरी का? तुमचा माझ्यावर विश्वासच नसेल तर माझ्या बोलण्याला काय अर्थ आहे? आदित्य म्हणतो, असं काही नाहीये दिव्या, मला काय म्हणायचं आहे ते नीट ऐकून तरी घे. आदित्य पुढे काही बोलणार तेवढ्यात दिव्या रडतच आपल्या रूममध्ये निघून जाते. तिच्या अशा विचित्र वागण्याने सगळे हैराण होतात. दिव्या बालिशपणे वागायची पण असं उद्धट उर्मट कधीच वागली नव्हती. आदित्य सुद्धा आज पहिल्यांदाच दिव्याच्या अशा वागण्याने हर्ट झाला होता आणि त्याला असं पाहून सलोनीलाही खूप वाईट वाटत होतं. आदित्य सुद्धा आपल्या रूममध्ये जातो. आई सलोनीजवळ येते. आई म्हणते, माहीत नाही दिव्याला काय झालंय, आजवरती अशी कधीच वागली नव्हती. सलोनी तिच्या वतीने मी सलोनी म्हणते, आई प्लीज, अहो दिव्या लहान आहे आणि मला तिच्या बोलण्याचा अजिबात राग आला नाहीये. ती जे काही बोलली ते रागात बोलली आणि आपण आपल्या जवळच्याच माणसावर रागवतो ना, ती मला आपलं मानते म्हणूनच चिडली माझ्यावर. त्यामुळे आई प्लीज तुम्ही अजिबात मनाला लावून घेऊ नका. बाबा म्हणाले, सलोनी बेटा तू आदित्यशी बोललीस का? दिव्यामुळे तो आज खूप हर्ट झालाय. सलोनी म्हणते, हो बाबा मी बोलते आदिशी, तुम्ही नका काळजी करू, आलेच मी. सलोनी आपल्या रूममध्ये जाते. आदित्य बेडवर आपलं डोकं धरून बसलेला असतो. सलोनी त्याच्याजवळ जाऊन बसते. आदित्य म्हणतो, Saloni I am sorry, Divya तुझ्याशी आज जे काही वागली तिने तसं नको बोलायला हवं होतं. दिव्याच्या बदली मी तुझी माफी मागतो. सलोनी आदित्यचा हात आपल्या हातात घेते. सलोनी म्हणते, आदित्य तू का माफी मागतोयस? यात तुझी काहीच चूक नाहीये. रॅदर दिव्याचं काहीच चुकलं नाहीये. मला तिच्या बोलण्याचं बिलकुल वाईट वाटलं नाहीये आणि तसं पाहिलं तर तिचं म्हणणं बरोबरच आहे. जेव्हापासून मी ह्या घरात आलीये तेव्हापासून आदित्य म्हणतो, सलोनी असं काहीही चुकीच्या गोष्टीसाठी स्वतःला दोष नको देऊस. प्रत्येक वेळी तू का स्वतःलाच दोष देत असते? सलोनी म्हणते, माझ्यामुळे नाही पण राजमुळे नक्की झालंय. आदित्य म्हणतो, म्हणजे राजचा काय संबंध? सलोनी म्हणते, आदित्य I actually जेव्हापासून राज इकडे आलाय तेव्हापासून दिव्याला असं वाटतंय की तू तिच्यापेक्षा जास्त महत्त्व राजला देतोयस आणि त्यामुळेच तिची ही सगळी चिडचिड होतीये. आदित्य म्हणतो, काय? सलोनी म्हणते, हो आदित्य, तिने एकदा दोनदा राजला बोलूनही दाखवलं असं. आणि खरं सांगू तर मला नाही वाटत की दिव्याचं काही चुकतंय. म्हणजे तिचं असं वागणं साहजिकच आहे. तिच्या जागी मी असते आणि माझ्या भावाने असं काही केलं असतं तर कदाचित मीही असंच वागले असते. आदित्य म्हणतो, पण तिला असं वाटलंच कसं की माझ्या आयुष्यात तिला काहीच स्थान नाहीये? सलोनी, दिव्या श्वास आहे माझा. माझ्यासाठी ती सगळ्यात आधी येते आणि ही गोष्ट तिलाही ठाऊक आहे. मग ती असा विचार करूच कशी शकते? आणि राजचं म्हणशील तर दिव्याला हर्ट करण्याचं माझं इंटेन्शन बिलकुल नव्हतं. तिचा गैरसमज झालाय आणि तिला तर असंच वाटत होतं तर बोलली का नाही मी ती माझ्याशी? तिने मला विचारायला हवं होतं ना. सलोनी म्हणते, कधी कधी काही गोष्टी बोलायच्या नसतात, त्या फक्त समजून घ्यायच्या असतात. समोरच्याच्या मनात काय चालू आहे हे त्याने न सांगताही कधी कधी आपल्याला ओळखता आलं पाहिजे. आदित्य सलोनीकडे बघतच राहतो. तिने ह्या वाक्यातून आदित्यला काहीच न सांगताही खूप काही सांगितलं होतं. तिच्या मनात आदित्यबद्दलचं असलेलं अफाट प्रेम तिच्या डोळ्यातून व्यक्त होत होतं. सलोनी आपली नजर खाली घेते आणि तिचं लक्ष आपल्या हाताकडे जातं. तिचा हात अजूनही आदित्यच्या हातातच असतो. सलोनी आपला हात आदित्यच्या हातातून काढून बाजूला घेते. सलोनी म्हणते, I Aditya, I think you should tell her आणि तिला ह्या गोष्टीची परत एकदा जाणीव करून दे की तुझ्या आयुष्यात तिची जागा आजवर कुणीच घेतली नव्हती आणि कुणी घेणारही नाही. Just go Aditya and tell to her. सलोनीच्या बोलण्याने आदित्यला हायसं वाटतं आणि तो दिव्याशी बोलायला तिच्या रूममध्ये जायला निघतो. दिव्या आपल्या रूममध्ये कुणाशी तरी फोनवर बोलत असते. दिव्या फोनवर बोलते, मी आज घरच्यांशी जे काही वागली त्याचं खूप वाईट वाटतंय मला. मी आजवर आदित्यशी असं कधीच बोलले नव्हते. मला कळत नाहीये मी आधीला असं कसं फेस करू. तिकडनं फोनवर कुणीतरी बोलत असतं आणि दिव्या त्या व्यक्तीचं बोलणं ऐकत असते. दिव्या म्हणते, पण मी पैसे कुठे खर्च झाले म्हणून सांगू? ॲक्च्युली आदित्यने जेव्हा मला विचारलं तेव्हा मला त्याला काय उत्तर द्यावं ते काही सुचलंच नाही आणि मग घाबरून मी सगळ्यांवर विनाकारण चिडले. ती व्यक्ती परत काहीतरी बोलू लागते. दिव्या म्हणते, काय मी खोटं बोलू आदित्यशी? पण मी आजवर कधीच खोटं बोलली नाहीये माझ्या घरच्यांशी.
ती व्यक्ती दिव्याला परत काहीतरी सांगते. दिव्या म्हणते, तुझं म्हणणं पण पटतंय मला, ठीक आहे, असंच काहीसं सांगते. दिव्या त्या व्यक्तीशी फोनवर बोलत असते. तेवढ्यात आदित्य तिच्या डोरवर नॉक करतो. दिव्या घाईतच फोन ठेवून देते. आदित्य तिच्या रूममध्ये येतो. आदित्य म्हणतो, दिव्या मला बोलायचं होतं तुझ्याशी, बोलू शकतो का? दिव्या मानेनच त्याला होकार देते. आदित्य तिच्या बाजूला येऊन बसतो. दोघेही खूप वेळ गप्प बसून असतात. बोलायला कशी आणि कुठून सुरुवात करावी ते आदित्यला समजतच नसतं. आदित्य म्हणतो, दिव्या आपल्या नात्यात इतका परकेपणा कसा आला की आता तू मला मा तुझ्या मनात काय चालू आहे ते सांगायला सुद्धा संकोच करू लागलीस. दिव्या तुला काही सांगायचं का मला? दिव्या म्हणते, म्हणजे कशाबद्दल बोलतोयस तू? आदित्य म्हणतो, काहीही, जे तुला सांगायचं पण तू सांगू शकत नाहीये. दिव्या आजवर मी तुला कधी कोणत्या गोष्टीला नाही म्हणलोय का? किंवा तुला कधी दुय्यम स्थान दिलंय का? आदित्यचं बोलणं ऐकून दिव्याचे डोळे पाणावतात. ती मानेनेच नाही बोलते. आदित्य म्हणतो, मग तुला असं वाटलंच कसं की तू माझ्यासाठी काहीच इम्पॉर्टंट नाहीये? दिव्या तुलाही चांगलंच माहिती आहे मी माझ्यासाठी तू किती महत्त्वाची आहेस, पण तरी तुला असं कसं वाटलं की तुझी जागा मी राजला देईन? मी फक्त त्याला आपल्या घरात कम्फर्टेबल फील व्हावं म्हणून त्याच्याशी फ्रेंडली वागायचो आणि तसंही तो आपल्या घरात पाहुणा होता. सो त्याची विचारपूस करणं, त्याला काय हवं नको ते पाहणं हे आपलंच काम होतं ना. अँड ट्रस्ट मी, मी हे सगळं तुला हर्ट करण्यासाठी नव्हतं करत. उलट मला माहितीही नव्हतं की माझ्या अशा वागण्याचा तुझ्यावर इतका परिणाम होत असेल. आणि तुला जर असं काही वाटतच होतं तर माझ्याशी बोलायचं ना, तुझा तो हक्क आहे. दिव्या आदित्यला मिठी मारते. दिव्या म्हणते, I am sorry Aditya, actually त्या राजला तुझ्या इतक्या जवळ आलेलं पाहून मला खूप चीड व्हायची. मला वाटत होतं की त्याने माझी जागा घेतली आहे. I am sorry Aditya, मला तेव्हाच बोलून हे सगळं सॉर्ट आउट करायला हवं होतं. I am sorry. Divya आपले दोन्ही कान पकडून पप्पी फेस करून आदित्यची माफी मागू लागते. आदित्य म्हणतो, it's okay बच्चा, तुला माझी माफी मागायची काहीच गरज नाहीये. हां, पण तू आधीच हे सगळं क्लिअर केलं असतं तर एवढा मोठा इश्यूच क्रिएट झाला नसता. But no, it's okay, जे झालं ते झालं. दिव्या म्हणते, आदित्य मगाशी मी रागाच्या भरात सलोनीला जे काही बोलले त्याबद्दल पण सॉरी. ॲक्च्युली माझं मला समजत नव्हतं की मी काय बोलतीये. But seriously I didn't mean that, trust me. Aditya, Saloni चिडली असेल ना रे माझ्यावर? आदित्य म्हणतो, आम्हाला माहिती आहे तुझा हेतू आम्हाला हर्ट करण्याचा बिलकुल नव्हता. अँड don't वरी, सलोनी तुझ्यावर अजिबात चिडली नाहीये. बरं निघू मी आता. आणि हो, ह्यापुढे तुला असं कधी वाटलंच की तू माझ्यापासून दूर जातीयेस तर सगळ्यात आधी येऊन तू मला सांगशील. एक बहीण म्हणून तुझा तो हक्क आहे आणि भाऊ म्हणून माझं कर्तव्य. प्रॉमिस? दिव्या म्हणते, प्रॉमिस. आदित्य दिव्याच्या रूममधून जायला निघतो. तेवढ्यात ती त्याला हाक देऊन थांबवते. दिव्या म्हणते, आधी एक विचारू? आधी म्हणतो, हा विचार ना. दिव्या म्हणते, तुझ्या लाईफमध्ये सलोनीच्याही आधी मी येते का? दिव्याच्या प्रश्नाने आदित्य थोडा विचारात पडतो आणि त्याच्या चेहऱ्यावर एक स्माईल येते.
आदित्य म्हणतो, हो, माझ्यासाठी तू सगळ्यात आधी येते आणि अगदी सलोनीच्याही आधी. मला मान्य आहे की माझं सलोनीवर खूप प्रेम आहे, पण तिच्याहून कैक पटीने जास्त प्रेम माझं तुझ्यावर आहे, कारण तू माझी लाडकी आणि एकुलती एक बहीण आहेस. माझ्या आयुष्यात आधी तू आली आहेस. आदित्यचं असं उत्तर ऐकून दिव्याचं मन भरून येतं. तिला माहीत होतं की त्याचं तिच्यावर खूप प्रेम आहे, पण तो तिला सलोनीच्याही आधी गृहीत धरतो हे ऐकून खूप बरं वाटतं. त्याच्या प्राय प्रायोरिटी लिस्टमध्ये सलोनीच्या आधी दिव्या येते हे बघून ती खुश होते, पण त्याच्याबरोबर तिला आदित्यशी खोटं बोलत असल्याचं वाईटही वाटत होतं. ते पैसे तिने का आणि कुठे यूज केले होते ते अजूनही तिने आदित्यला नीट सांगितलं नव्हतं आणि त्यामुळे ह्या गोष्टीचं तिला गिल्टी येत होतं. पण सध्या तिला ते आदित्यपासून लपून ठेवणं जास्त योग्य वाटत होतं. आदित्य दिव्याच्या रूममधून निघून जातो. थोड्या वेळाने सगळेजण जेवायला एकत्र बसतात. आईबाबांचा मूड दिव्यामुळे थोडा खराब होता. कोणीच कोणाशी बोलत नसतं. त्या दोघांना असं शांत बसलेलं पाहून आदित्य दिव्याला वाईट वाटत होतं. आधी आपल्या डोळ्यांनीच दिव्याला बोलण्याचा इशारा करतो. दिव्या म्हणते, आई बाबा, I am sorry. मगाशी मी रागाच्या भरात जे काही बोलली त्याबद्दल मी खरंच माफी मागते. आई बाबा ह्यावर काहीच बोलत नाहीत. त्यांना असं गप्प पाहून दिव्याचा चेहरा पडतो. आदित्य म्हणतो, आई बाबा प्लीज माफ करा ना दिव्याला. तिला तिची चूक रिअलाइज झालीये आता. आणि तसंही तुम्हीच म्हणतात ना की जो साफ मनाने माफी मागतो त्याला लगेच माफ करून टाकावं. मग आई म्हणते, पण आदित्य तू पाहिलंस ना ती किती रूढ वागली ते. तुझ्याशी वागली ते वागली, पण सलोनीशी सुद्धा ती कशी बोलली. हे संस्कार केलेत का आम्ही तुमच्यावर? सलोनी म्हणते, आई असू द्या ना, मला खरंच वाईट नाही वाटलं. दिव्याच्या जागी माझी बहीण असते तर मला राग आला असता का? नाही ना. मग आई म्हणते, अगं पण. दिव्या म्हणते, मला मान्य आहे की मी मगाशी सलोनीला जे काही बोलली ते बोलायला नको हवं होतं. Saloni, I am sorry. Saloni म्हणते, प्लीज दिव्या, सॉरी नको बोलूस. बाबा म्हणाले, पण बेटा परत असं वेड्यासारखं वागू नकोस. दिव्या म्हणते, I promise बाबा, आई प्लीज आता तरी माझ्यावर राग सोडा ना. आदित्य म्हणतो, आई लहान आहे ना अजून ती, प्लीज एकदा तिला माफ कर, परत नाही करणार ती असं, मी तुला प्रॉमिस करतो. आई म्हणते, ठीक आहे, आधी म्हणतोय म्हणून मी ह्यावेळी तुला माफ करतीये, पण परत अशी चूक झाली नाही पाहिजे. दिव्या म्हणते, thank you आई. बरं मला अजून एक गोष्ट सांगायची होती. बाबा म्हणाले, कोणती गोष्ट? दिव्या म्हणते, बाबा ते आठ लाख रुपये मी माझ्या एका फ्रेंड्सला दिलेत. आदित्य म्हणतो, it's okay, we don't need any explanation. Divya म्हणते, पण मला सांगायचं ना, माझी एक मैत्रीण आहे, तिची आई मागच्या महिन्यात हॉस्पिटलाइज होती आणि त्यांचं इमिडिएट ऑपरेशन करणं गरजेचं होतं, पण माझ्या त्या मैत्रिणीकडे एवढी मोठी अमाऊंट नव्हती, म्हणून मग मला तिची मदत करावी लागली. बाबा म्हणतो, अगं मग दिव्या हे तूच आधीच सांगायचं ना आम्हाला. आई म्हणते, नाही तर काय, उलट तू चांगल्या मनाने कुणाची तरी मदतच करत होतीस ना.
मग ह्यात लपवण्यासारखं काय होतं? आदित्य म्हणतो, दिव्या आता कशी आहे आहे तुझ्या मैत्रिणीची आई? आणि तिला म्हणाव अजून हवे असतील तर पैसे तर संकोच करू नकोस मागायला. दिव्या म्हणते, नाही आदित्य, सध्या तरी आई ठीक आहे, ऑपरेशन सक्सेसफुल झालंय आणि त्यांना घरीसुद्धा सोडले. मला हे सगळं तुम्हाला आधी सांगायला जमलंच नाही. आधी मी गोव्याला गेले, मग तुम्ही पण स्वित्झर्लंडला गेला होतात, मग राहूनच गेले सांगायचं. आदित्य म्हणतो, काही हरकत नाही आणि ह्यापुढे परत अशी गरज पडलीच तर नक्कीच मदत कर, फक्त घरात कुणाला तरी सांगून ठेव. आणि आई म्हणते, बरं कोण मैत्रीण म्हणलीस तू? दिव्या खोटं बोलत असल्याने तिला समजतच नसतं की कुणाचं नाव घ्यावं आणि एखाद्या ओळखीच्या मैत्रिणीचं नाव सांगितलं असतं तर कदाचित दिव्यासाठीच प्रॉब्लेम क्रिएट झाला असता. दिव्या म्हणते, ते आई तुला नाही माहीत ती मैत्रीण जस्ट नवीन फ्रेंड झाली आहे माझी. आई म्हणते, अगं पण हो, तिला काही नाव गाव आहे की नाही? दिव्या म्हणते, नाव ई ईशा, हां ईशा साळुंके. आई म्हणते, बरं. आई पुढे अजून काही विचारणार तेवढ्यात दिव्याचा बो दिव्याच बोलते. दिव्या म्हणते, आधी तुला हॉस्पिटलचं बिल चेक करायला हवं असेल तर मागवू का ईशाकडून? आदित्य म्हणतो, त्याची काहीच गरज नाहीये, एवढा विश्वास आहे माझा तुझ्यावर. आणि मी हर्षला सुद्धा म्हणालो होतो की दिव्याने नक्कीच हे पैसे चांगल्या कामासाठी वापरले असणार. बाबा म्हणते, चला म्हणजे आता सगळे गैरसमज दूर झालेत आणि सगळ्यांचा रागही. दिव्या आदित्य म्हणते, हो बाबा. सलोनी म्हणते, मी आईस्क्रीम घेऊन येते सगळ्यांचं तोंड गोड करायला. आई म्हणते, चल मी पण तुला मदत करते. सलोनी म्हणते, नको आई तुम्ही बसा, मी आलेच घेऊन. दिव्या म्हणते, आई तू बैस, मी जाते सलोनीला हेल्प करायला. सलोनी आणि दिव्या किचनमध्ये जातात आणि फ्रीजमधून आईस्क्रीम काढून बाउलमध्ये सर्व करून लागतात. दिव्या म्हणते, सलोनी तू खरंच चिडलीये नाहीस ना ग माझ्यावर? सलोनी म्हणते, दिव्या अगं खरंच मला तुझा अजिबात राग आला नाहीये, प्लीज उगाच गिल्टी फील करू नकोस, जे झालं ते सगळं विसरून जा. आणि प्रत्येक घरात अशी लहान सहान ॲग्रुमेंट्स होतत होतातच असतात, ती अशी प्रत्येक वेळी मनाला लावून घेतली तर कसं चालेल? दिव्या म्हणते, हां. सलोनी म्हणते, बरं आईस्क्रीम घेऊन जाऊयात का, नाहीतर इथेच ती वितळून जाय, त्यांचं पाणी होईल. दिव्या म्हणते, हो हो. सलोनी आणि दिव्या आईस्क्रीमचे बाउल्स घेऊन डायनिंग रूममध्ये येतात. सगळेजण छान गप्पा मारत आईस्क्रीम फक्त करतात. दुसरा दिवस उजाडतो. आज राज सकाळी सकाळीच सलोनीच्या घरी येतो. दिव्या कॉलेजला जायला निघत असते, म्हणून सलोनी मुद्दामून राजला दिव्याला कॉलेजमध्ये ड्रॉप करायला सांगते. दिव्याची आईसुद्धा दिव्याला राजसोबत जायला फोर्स करते, त्यामुळे नाईलाजाने दिव्या त्याच्यासोबत जायला तयार होते. दिव्या राज गाडीत बसतात. गाडीत कोणीच कोण बोलत नसतं. राज दिव्याला फ्रंट मिररमधून दिव्याला पाहत असतो आणि गालातल्या गालात हसत असतो. दिव्या मात्र आपल्या फोनमध्ये कुणाशी तरी चॅटिंग करत बिझी असते. राज म्हणतो, दीपू तुला वेळ असेल तर कॉफी प्यायला जाऊयात का? इथे एक छान कॅफे आहे. दिव्या चिडून म्हणते, पहिली गोष्ट माझं नाव दिव्या आहे.
आणि मला दिव्या बोलण्याचा अधिकार मी तुला दिलेला नाहीये. आणि दुसरी गोष्ट, मला लेक्चरसाठी लेट होतंय, त्यामुळे प्लीज मला लवकर कॉलेजला ड्रॉप कर, नाहीतर मी दुसरी टॅक्सी करून घरी जाते कॉलेजला. राज म्हणतो, okay relax Divya, I am sorry, मी तुझ्या परमिशनशिवाय तुला निक नेमने बोलावलं. पण दिव्या, तू माझा इतका का राग करतेस ग? मी असं काय केलंय की तू माझ्याशी इतकं उद्धटपणे वागतेस? नक्की माझी चूक आहे तरी काय? दिव्या म्हणते, राज, मला तुझ्याशी बोलण्यात काहीच कळीचाही इंटरेस्ट नाहीये, सो प्लीज मला इरिटेट नको करूस. राज पुढे काही बोलणार तेवढ्यात दिव्याचा फोन वाजतो. ती फोन उचलते आणि बोलू लागते. राजला त्यांचं कॉन्व्हो समजू नये म्हणून ती नु नुसतीच ह ह करत असते आणि थोड्या वेळाने फोन ठेवून देते. दिव्या म्हणते, Raj please stop the car. Raj म्हणतो, काय झालं? कॉलेज यायला अजून अवकाश आहे. दिव्या म्हणते, हो, पण मला इथे एक काम आहे, सो ते पूर्ण करून जाईन मी कॉलेजला. प्रश्न विचारून झाले असतील तर थांबवतोस का गाडी? राज रस्त्याच्या कडेला गाडी थांबवतो आणि दिव्या घाईतच उतरून निघून जाते. आदित्यने तिचा गैरसमज दूर केला होता, पण तरी तिच्या मनात राजबद्दल अजून त्याच फिलिंग्स होत्या. कदाचित ति तिलाच त्याच्याबद्दलचं मत बदलायचं नव्हतं. राजच्या पदरात परत एकदा निराशा पडते. संध्याकाळ होते आणि सलोनी आपली रूम आवरत असते. रूम आवरत असताना तिला भिंतीवर गिटार टांगलेलं दिसतं. ती ते गिटार काढते आणि गिटाराचं स्ट्रॅप्स आपल्या गळ्यात अडकवते. नंतर प्लेक्ट्रम घेऊन स्ट्रिंग्स वाजवण्याची ती फक्त ॲक्टिंग करू लागते. सलोनी गिटार वाजवताना एकदम बेधुंद होते. गिटार वाजवताना काहीच आवाज येत नव्हता, तरी ती ते सायलेंट म्युझिक फील करत होती. तेवढ्यात आदित्य ऑफिसमधून घरी आपल्या रूममध्ये येतो. सलोनीला असं मंत्रमुग्ध होऊन गिटार वाजवताना बघून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते. त्याचा ऑफिसचा थकवा सगळं दूर पडून जातो. खूप वेळ तो सलोनीलाच पाहत असतो. शेवटी सलोनी गिटार वाजवण्यासाठी वाजवण्याची ॲक्टिंग थांबवते. आदित्य टाळ्या वाजू लागतो. टाळ्यांचा आवाज ऐकून सलोनी मागे फिरते तर दारात आदित्य उभा असतो. त्याला असं टाळ्या वाजवताना पाहून सलोनी लाजते. आदित्य टाळ्या वाजवतच सलोनीच्या मागे येऊन उभा राहतो. आदित्य म्हणतो, वाव सलोनी, इतकं पॅशनेट सायलेंट म्युझिक पहिल्यांदाच ऐकतोय मी. सलोनी लाजून अजूनच गुलाबी होते. ती स्ट्रॅप्स गळ्यातून काढायला काढायला जाते. तेवढ्यात आदित्य तिचा हात पकडून तिला थांबवतो. आदित्य म्हणतो, हे ते राहू दे ना, वाजव ना गिटार. सलोनी लाजून म्हणते, पण आदित्य मला नाही येत, मी ते अशीच गिटार वाजवण्याची नुसती ॲक्टिंग करत होते. आदित्य म्हणतो, मी शिकवू शकतो तुला, so may I help you? Saloni म्हणते, यस प्लीज. आदित्य म्हणते, ओके. सलोनी प्लॅक्ट्रेम आदित्यच्या हातात देते. आदित्य सलोनीला गिटार कशी वाजवायची ते शिकवायला सुरुवात करतो. त्यासाठी तो सलोनीच्या मागे येऊन उभा राहतो. आदित्य म्हणतो, हे प्लॅक्ट्रीम आहे आणि ह्याला स्ट्रँग्स बोलतात. हे प्लॅक्ट्रीम ह्या स्ट्रिंगवरती धरून गिटार वाजवली जाते. गिटार अशी धरायची असते आणि आपल्या डाव्या बोटांनी हे फ्रेट्स प्लग करायचे. उजव्या हातात हे प्लॅक्ट्रीम घेऊन ह्या स्ट्रिंग्सवर स्ट्रेम करायचो. गिटार कशी वाजवायची एक्सप्लेन करून झाल्यावर आदित्य सलोनीचा डावा हात गिटारच्या फ्रेट्सवर ठेवतो आणि तिच्या उजव्या बोटांमध्ये प्लेक्ट्रम ठेवून स्ट्रिंग्सवर हात ठेवतो. आदित्य सलोनीला गिटार शिकवण्यात गुंग असतो, पण सलोनी मात्र आदित्यच्या स्पर्शाने मोहरून जात होती. त्याच्या चेहऱ्यावर सलोनीच्या उडणाऱ्या केसांच्या बटी येत होत्या. त्याचं तिच्या इतक्या जवळ येणं तिला वेड लावत होतं. ती काही क्षण आदित्यच्या त्या सहवासात स्वतःला हरवून जाते. आता आपला संयम गमावू लागला होता. तो तिच्या केसासोबत आपल्या गळ्याने खेळू लागला. तिच्या त्या दोन्ही हातांचा मऊ स्पर्श तो अनुभवत होता. सलोनीचा तो सुगंध आदित्यला बेधुंद करत होता. खूप वेळ दोघेही एकमेकांचा तो सहवास, तो स्पर्श अनुभवत होते. आदित्य नकळत तिला आपल्याकडे फिरवतो. तिचे डोळे अजूनही बंदच असतात. आदित्य मात्र तिचा तो गोरा चेहरा निहाळत उभा असतो. दोघांच्याही हृदयाची धडधड वाढली होती. त्या दोघांना आता एकमेकांच्या श्वासातली उर्मी जाणवू लागली होती. त्या दोघांच्याही ओठांमध्ये आता खूपच कमी अंतर उरलेलं असतं. आदित्य सुद्धा आपले डोळे बंद करतो आणि आपले ओठ सलोनीच्या ओठांवर टेकवणार, पण तेवढ्यात अचानक सलोनी भानावर येते आणि ती आदित्यपासून वेगळी होते. आदित्य सुद्धा आपल्या तंद्रीतून बाहेर पडतो. दोघेही आता ऑकवर्ड फील करत होते. काय बोलावं ते दोघांनाही सुचत नव्हतं. कसंबसं आदित्य बोलतो. आदित्य म्हणतो, मी फ्रेश होऊन येतो. आदित्य पटकन वॉशरूममध्ये जातो. सलोनी सुद्धा गडबडीने गिटार काढते आणि तिच्या जागी अडकून किचनमध्ये जायला पडते. त्या रात्री ते दोघेही एकमेकांपासून आपली नजर चुकवत असतात. सलोनी शाळेत मुलांना शिकवत असते. तेवढ्यात तिला पूनमचा फोन येतो. सलोनी म्हणते, हॅलो, बोल पूनम. पूनम म्हणते, हॅलो सलोनी, मी तुला हे सांगायला फोन केला होता की कोर्टातून एक लीगल नोटीस आज तुमच्या घरी येईल आणि त्या नोटीसनुसार तो दोन महिन्यांनी फर्स्ट हेअरिंगसाठी तुम्हा दोघांनाही आपल्याला फॅमिली मेंबर्स आणि वकिलांसोबत कोर्टात हजर राहावं लागेल. सलोनी म्हणते, काय नोटीस घरी येतेय? अगं पण पूनम, आमच्या डिवोर्सबद्दल घरात अजून कोणालाच ठाऊक नाहीये. जर ती नोटीस आदित्यच्या आईबाबांच्या हातात गेली तर सगळाच गोंधळ होईल. पूनम म्हणते, मग आता? सलोनी म्हणते, अगं पण पूनम, तू ती नोटीस घरी का पाठवलीस? तुझ्याचकडे ठेवायची ना. पूनम म्हणते, अगं ती नोटीस मी नाही, कोर्टातूनच कुरिअरने पाठवलीये. ह्याची एक कॉपी माझ्याकडे आलीये, एक कॉपी आदित्यच्या लॉयरला गेली असेल आणि दोन कॉपीज तुमच्या दोघांसाठी तुमच्या घरच्या ॲड्रेसवर जातील. सलोनी म्हणते, ओ शिट, आता काय करू मी? वेट, मी आदित्यलाच फोन करून कळवते, तो काढेल काहीतरी मार्ग ह्यातून. पूनम म्हणते, बरं ठीक आहे, बाय. सलोनी पूनमचा फोन घाईतच कट करते आणि आदित्यला फोन लावते. आदित्य आधी मीटिंगमध्ये असल्याने तो सलोनीचा फोन सतत कट करत असतो, पण सलोनीचा it's urgent, please receive my call असा मेसेज आल्याने तो क्लायंटला डी ब्रेक झाल्याचं सांगून सलोनीला फोन लावतो.
आदित्य फोनवर म्हणतो, काय झालं सलोनी, इतक्या अर्जंटली फोन का करायला लावलास? सलोनी म्हणते, आदित्य ॲक्च्युली एक इश्यू झालाय. आदित्य म्हणतो, कसला इश्यू? सलोनी आदित्यला नोटीसबद्दल सांगते. आदित्य म्हणतो, what? Saloni म्हणते, हो आदित्य, ती नोटीस घरी कोणत्याही क्षणी पोचेल आणि ती नोटीस जर आईबाबांच्या हातात. आदित्य म्हणतो, नाही, असं नाही होऊ शकत. सलोनी म्हणते, आदित्य तू आत्ता घरी जाऊ शकतोस का? ॲक्च्युली मी घरी लवकर गेले असते, पण आज शाळेत नेमकी आमची पालक सभा आहे, तर ती सोडून मला नाहीच जाता येणार. आदित्य म्हणतो, मी देखील आता मीटिंगमध्येच आहे. क्लायंटला आत्ताच टी ब्रेकचं कारण पुढे करून तुला कॉल लावलाय आणि मला सुद्धा ही मीटिंग अशी अर्धवट सोडून घरी जायला नाही जमणार. सलोनी म्हणते, मग आता काय करायचं? मला तर काहीच सुचत नाहीये. आदित्य म्हणतो, तू टेन्शन नको घेऊस, मी करतो काहीतरी मॅनेज. सलोनी म्हणते, पण कसं आदित्य? आदित्य म्हणतो, ते मी करतो ॲडजस्ट. असं बोलून तो सलोनीचा फोन कट करतो आणि दिव्याला फोन करून तिला सगळा किस्सा सांगतो. दिव्या कॉलेजमध्येच होती, पण ती आदित्यसाठी घरी जायला निघते. आदित्यच्या घरात आई आणि बाबाच असतात. दुपारची वेळ असल्याने बाबा आपल्या रूममध्ये झोपले होते, तर आई टीव्हीवर मराठी सिनेमा बघत बसलेली असते. तेवढ्यात दारावरची बेल वाजते. सवी दार उघडते तर एक कुरिअरवाला पार्सल घेऊन उभा असतो. आई म्हणते, कोण आलाय ग सवी? सवी म्हणते, ताई साहेब कुरिअरवाला आलाय. असं बोलून सवी ते पार्सल घेते आणि आदित्यच्या आईला घ्याय द्यायलाच जाते. सवी ते कुरिअर आईच्या हातातून घेऊ देऊन किचनमध्ये जाते. आई स्वतःशीच बोलते, अरे च्या, दोन दोन कुरिअर, ते पण आदित्य आणि सलोनीच्या नावाने, काहीतरी लीगल डॉक्युमेंट्स दिसते. असं बोलून आई ते कुरिअर खोलते आणि इनलॉफमधून डॉक्युमेंट्स काढून ते वाचायला जाणार तेवढ्यात दिव्या पडतच घरात येते. आईच्या हातात ती नोटीस पाहून दिव्या थोडी दचकतेच. ती आईचं लक्ष आपल्याकडे केंद्रित करण्यासाठी मुद्दामून पाय मुरगळल्याचं नाटक करते. दिव्या विवडण्याचं नाटक करत म्हणते, आई ग माझा पाय. दिव्याच्या विवडण्याचा आवाज ऐकून आई ते पेपर्स टेबलवरच ठेवून ती दिव्याजवळ जाते. आई म्हणते, काय ग दिव्या, काय झालं पायाला? दिव्या म्हणते, आई बहुतेक पाय मुरगळलाय, खूप दुखतंय ग. आई म्हणते, अगं पण पाय लच लचकेपर्यंत काय करत होतीस? किती वेळा सांगितलंय तुला की धांदरपणा कमी करत जा, आपण माझं ऐकशील तर खरं ना. दिव्या म्हणते, आई आता इथेच ओरडणार राहणार आहेस का? मला आतमध्ये तरी घेऊन चल, खूप वेळ उभं पण राहत नाहीये. आई म्हणते, बरं बरं चल. आई दिव्याला आधार देत तिला हॉलमध्ये सोफ्यावर बसवते आणि सवीला पाणी आणायला सांगते. सवी पाणी घेऊन येते. दिव्या पाणी पिण्याचं नाटक करते. आई म्हणते, दिव्या खूप त्रास होतोय का? डॉक्टरला बोलवूयात का आपण? दिव्या म्हणते, नको I mean त्याची गरज नाहीये, माझ्या रूममध्ये पेन किलर आहे, ती खाल्ली की बरं वाटेल. आई म्हणते, सवी जा हिच्या रूममधून औषधीचा बॉक्स घेऊन ये. दिव्या म्हणते, आई तिला कशाला पाठवतीयस, तू मला माझ्या रूमपर्यंत घेऊन चल, मग मी गोळी घेऊन जरा आराम करते, म्हणजे बरं वाटेल मला. आई म्हणते, ठीक आहे सवी.
हे पेपर्स आदित्य साहेबांच्या रूममध्ये नीट ठेव, काहीतरी महत्त्वाचे पेपर्स दिसते, तो आला की चेक करेल. सवी म्हणते, हो ताईसाहेब. सवी ते प पेपर्स कव्हरमध्ये भरून आदित्यच्या रूममध्ये जाते. दिव्याचा जीव भांड्यात पडतो. आई दिव्याला घेऊन तिच्या रूममध्ये जाते आणि तिला गोळी देऊन तिच्या जवळ बसते. आईला आपल्या कडेला बसलेलं पाहून तिला ती गोळी नाईलाजाने खावी लागते. दिव्या स्वतःशीच बोलते, आदित्य तुझ्यासाठी मला काय काय करावं लागतंय बघ, आजारी नसून पण गोळ्या खातीये. आई म्हणते, तू झोप थोडा वेळ, मी आहेच इथे, काही लागलं तर सांग. दिव्या झोपण्याचं नाटक करते. आई तिच्या बाजूला बसून तिच्या केसावरून मायेने हात फिरवत असते आणि तिचे डोळे भरून येतात. ती दिव्याच्या कपाळाची पप्पी घेते. आईचं आपल्यावर असलेलं प्रेम पाहून दिव्याचं पण भर मन भरून येतं. त्या दिवशीच्या तिच्या वागण्याने आई खूप दुखावली होती, तरी तिने दिव्याला मोठ्या मनाने माफ केलं होतं. आईचं प्रेम, बाबांचा जिव्हाळा आणि आदित्यचा विश्वास ह्या सगळ्या गोष्टींनी तिला आपण जगातील सगळ्यात लकीली मुलगी असल्याचं फील होतं. दिव्या थोडा वेळ झोपून जाते. आदित्य मीटिंग संपवून गडबडीनेच घरी येतो. हॉलमध्ये कुणीच नसल्याने तो आपल्या रूममध्ये येतो. तिथे त्याला फाटलेलं कुरिअर दिसतं. त्याला वाटतं की कुणीतरी हे कुरिअर खोलून बघितले, पण नक्की कुणी ह्याचा अंदाज त्याला येत नव्हता. तेवढ्यात त्याच्या रूममध्ये येते आई येते. आईला समोर पाहून आदित्य दचकतोच. आई म्हणते, आदित्य एवढं दचकायला काय झालं? आदित्य म्हणतो, काही नाही आई, बस. तू इथे अचानक आलीस ना? आई म्हणते, बरं ते कुरिअर कसलं आहे रे? आदित्य म्हणतो, कुरिअर कसलं? कसलं कुरिअर? आई म्हणते, तेच कुरिअर जे तुझ्या हातात आहे. अरे मी ते खोलून पाहणार तेवढ्यात दिव्याचा पाय मुरगळला, म्हणून मग मी ते न वाचता सवीला तुमच्या रूममध्ये नीट ठेवायला सांगितलं. काहीतरी सरकारी कागद असल्याचे वाटले मला. तुझ्या आणि सलोनीच्या नावाने आलेत कसले आणि कसले डॉक्युमेंट्स आहेत ते? आईच्या बोलण्यातून आदित्यला समजतं की दिव्याने आज आजची सिच्युएशन हँडल केली आहे. त्याचा जीव भांड्यात पडतो. आदित्य म्हणतो, अगं आई काही नाही, बस ते हेल्थ इन्शुरन्सचे डॉक्युमेंट्स आहेत. ॲक्च्युली इन्शुरन्ससाठी मी आपल्या सगळ्यांचेच फॉर्म फाईल अप करून दिलेत. आजकाल सगळेच काढतात, तर मग मी देखील आपल्या सगळ्यांच्या नावाने इन्शुरन्स काढलेत. आई म्हणते, अच्छा चांगली गोष्ट आहे. तेवढ्यात सलोनीसुद्धा शाळेतून घरी येते. आई म्हणते, सलोनी आलीस तू? कसा होता मग आजचा दिवस? सलोनी म्हणते, छान होता आई, आज पालक सभा होती तर ती सुद्धा छान झाली. आई म्हणते, बरं तुम्ही दोघे फ्रेश होऊन या, मी सवीला चहा टाकायला सांगते आणि दिव्यालाही बघून येते तिचा पाय कसा आहे ते. सलोनी म्हणते, काय झालं दिव्याच्या पायाला? आई सलोनीला दुसऱ्या दुपारचा किस्सा सांगते आणि तिथून निघून जाते. आदित्य म्हणतो, thank God, आज दिव्यामुळे आपण वाचलो. सलोनी म्हणते, दिव्यामुळे म्हणजे? आदित्य, तू दिव्याला हे कुरिअर रिसीव्ह करायला सांगितलं होतं? आदित्य म्हणतो, हो, ॲक्च्युली आपण दोघेही घरात नसतो आणि आई बाबांपैकी कोणी हे पेपर्स वाचले असते तर तुला तर माहीतच आहे की काय झालं असतं. सलोनी म्हणतो, म्हणून तू दिव्याला सांगितलंस, पण तिने हे कुरिअर ओपन केलं असतं तर तिला समजलं असतं ना की आपण डिवोर्स घेतोय.